ऑनलाईन तुम्हाला आम्ही बांगड्या पाठवणार आहेत. त्या बांगड्या घालून घरात बसा, त्या बांगड्या घालून घरात बसा. इथं आपले तीन बांधव ज्या भगिनींकडे बांगड्या आहेत त्यांनी समोर ठेवा आणि सर्वांकडे मोबाईल आहेत, सर्वांनी व्हिडिओ करा आणि या बांगड्या सगळ्यांनी ऑनलाईन करा, सगळ्यांनी लाईव्ह करा, फेसबुक लाईव्ह करा, व्हिडिओ तयार करा. आणि जे बांधव घरी बसलेत उद्या आणि परवा इथं अभूतपूर्व संख्या आपल्याला या पाथरी नगरीमध्ये उभा करायची आहे. आणि जे आपले बांधव इथं मन असरला आवाज देत आहेत, जे घरी बसलेत त्यांना आपण बांगड्या पाठवायच्या आहेत. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा. 100% पगार, 100% पगार. मित्रांनो, इथे या किंवा या बांगड्याच्या आहेत, ह्या ज्या भगिनीकडे बांगड्या आहेत, भगिनींना त्या बांगड्याच्या हलवून दाखवा त्यांना. ह्या घरात घाला आणि घरातच बसा तुम्ही. आणि तुमच्यापेक्षा तुमच्या बायका बऱ्या, त्या बायकांनी तुम्हाला लाथा घालून इथं पाथरी नगरीमध्ये पाठवलं पाहिजे. हे आमच्या भगिनी आहेत, या भगिनी घोषणा देतील, या भगिनीच बोलतील, या भगिनी मार्फत या बांगड्या तुम्हाला पाठवत आहोत. घरबशांनो, या बांगड्या घाला, घरातच बसा. तुम्ही नोकरी करण्याच्या लायकीचे नाहीत, तुम्ही शिक्षक म्हणण्याच्या लायकीचे नाहीत. कारण तुमच्याच बांधवांचा जीव जात असताना जर तुम्ही घरात बसले असाल तर तुम्ही घरातच बसायला लायकीचे आहेत. तुम्ही स्वयंपाक करा, तुम्ही स्वयंपाक करा आणि घरातच डबी विका. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, या गर्भशांचा धिक्कार, या गर्भशांचा धिक्कार.
एक मी म्हण सांगतो, एक तर रस्त्यावर उतरून आंदोलन करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. हे बांगड्या आपण या ठिकाणी दाखवत आहोत, बांगड्या दाखवायच्यात. रस्त्यावर उतरून आंदोलन करा, रस्त्यावर उतरून आंदोलन करा, रस्त्यावर उतरून आंदोलन करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. रस्त्यावर उतरून आंदोलन करा, रस्त्यावर उतरून आंदोलन करा, रस्त्यावर उतरून आंदोलन करा, नाहीतर हातात बांगड्या भरा, नाहीतर हातात, अरे नाहीतर हातात, अरे नाहीतर हातात, नाहीतर हातात. रस्त्यावर उतरून आंदोलन करा, अरे रस्त्यावर उतरून आंदोलन करा, नाहीतर हातात, अरे नाहीतर हातात, अरे नाहीतर हातात.